कैलासवासी विकी साखळकर यांच्या स्मरणार्थ क्रिकेट स्पर्धेचे दुसरे वर्ष असून यामध्ये तब्बल 11 संघ सहभागी झाले आहेत. विजेत्या संघांना 33,000 रुपये आणि चषक, द्वितीय क्रमांक 23,000 रुपये आणि चषक असे बक्षीस वितरण होणार आहे. यामध्ये संयोजक नितीन साखळकर यांच्या नेतृत्वाखाली या क्रिकेट स्पर्धा होत असून या स्पर्धेसाठी अनेक तालुक्यातून व जिल्ह्यातून स्पर्धक सहभागी झाले आहेत. या क्रीडांगणावरती अनेक मान्यवरांच्या हस्ते टॉस टाकून या क्रिकेट स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. दरम्यान स्वप्नपूर्ती पतसंस्था चेअरमन मुनिवर मुल्ला साहेब यांचा आणि Satark Live News वडणगे प्रतिनिधी आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेसाठी अनेक मान्यवरांनी भेट या स्पर्धा पार पाडण्यासाठी जय हिंद कला आणि क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. तसेच वडणगेसह जिल्ह्यातील नामांकित अंपायर, बॅट्समन आणि खेळाडू यांनी या कैलासवासी विकी साखळकर चषकसाठी नामांकित संघ उपस्थित आहेत असे क्रिकेट स्पर्धेच्या खेळाडूकडून बोलले जात आहे. प्रत्येक संघास 11,000 रुपये प्रवेश फी घेण्यात आली. सतर्क लाईव्ह न्यूजसाठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.